महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या आदेशानुसार शहरातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांच्या क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्यामार्फत शैक्षणिक गुणवत्ता विषयक विविध उपक्रमांची अंमलबजावणी सबंध राज्यात सुरू करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था डाएट अंतर्गत प्रत्येक शिक्षकाचा सातत्यपूर्ण व्यावसायिक विकास होण्याच्या दृष्टीने सबंध शैक्षणिक वर्षामध्ये किमान पन्नास तासांचे प्रशिक्षण होणे अपेक्षित आहे. त्यानुसार महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक जे श्रीकांत यांच्या आदेशानुसार शहरातील माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकांच्या क्षमता वृद्धी प्रशिक्षण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. यातील प्रथमतः माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा दिनांक अठ्ठावीस एकोणतीस फेब्रुवारी आणि दोन मार्च दोन हजार चोवीस रोजी पूर्ण करण्यात आलेला आहे. दुसरा टप्पा दिनांक चार ते सहा मार्च दोन हजार चोवीसच्या दरम्यान शहर साधन केंद्र क्रमांक एक अंतर्गत माध्यमिक शाळांचे मौलाना अब्दुल कलाम आझाद संशोधन केंद्र येथे शहर आणि साधन केंद्र क्रमांक दोन अंतर्गत माध्यमिक शाळांचे महानगरपालिका केंद्र प्राथमिक शाळा बन्सीलाल नगर येथे घेण्यात येणार आहे. ज्या खाजगी अनुदानित आणि अंशतः अनुदानित माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण पूर्ण झालेले नाही, अशा शिक्षकांनी या दुसऱ्या टप्प्यामध्ये प्रशिक्षण घेण्यासाठी उपस्थित राहावे, असे आवाहन नंदा गायकवाड, उपायुक्त महानगरपालिका आणि माध्यमिक शिक्षण अधिकारी एम के देशमुख यांनी केले आहे. उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या प्रशिक्षणाचा पहिला टप्पा अकरा ते चौदा मार्च आणि दुसरा टप्पा वीस ते बावीस मार्च या दरम्यान घेण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका शिक्षण अधिकारी भारत तेनगोटे आणि कार्यक्रम अधिकारी ज्ञानदेव सांगळे यांनी दिली आहे.